आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक दिनांक 30 जून 2024 रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर, मुंबई येथील पक्ष कार्यालयात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सदर बैठकीत राज्य कार्यकारिणीचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करून एकमताने निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये राज्यात होणारी विधानसभा निवडणूक आणि या निवडणुकीत पक्षाची काय भूमिका असेल ते ठरवण्याचे आणि युती कोणासोबत करावी, तसेच पक्षाने किती जागा लढवायचे हे ठरवणे व निश्चित करण्याचे सर्वाधिकार आनंदराज आंबेडकरांना देण्यात आले. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्रातील सर्व जिल्हा आणि तालुका स्तरावर प्रशिक्षण शिबिर मेळावे घेणे, महाराष्ट्र कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचे दौरे करणे, जिल्हानुसार पक्षांचे कामकाज व नियोजन आणि पक्षवाढीसाठी योग्य ते मार्गदर्शन करणे, पक्षाचे धोरण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना, प्रचार यंत्रणा तयार करणे, प्रसारमाध्यमे व सोशल मीडियासाठी स्वतंत्रपणे IT sale राबवणे. त्याचबरोबर नेते आनंदराज आंबेडकर यांना व महाराष्ट्र कमिटीला प्रत्येक जिल्ह्याचा पक्षकार्याचा लेखाजोखा अहवालासह इत्यंभूत सविस्तर माहिती अहवाल सादर करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी निरीक्षक तथा प्रभारी नियुक्त करण्यात आले आहेत. विशेष बाब म्हणजे भगवानदादा शेंडे यांची महाराष्ट्र राज्य कोषाध्यक्षपदी यावेळी निवड करण्यात आली. या महत्त्वपूर्ण बैठकीला नेते आनंदराज आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. निळ्या टोप्या व निळ्या शाले सर्वांना देऊन रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीने सर्वांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, सरचिटणीस प्राध्यापक युवराज धसवाडीकर, पक्षप्रवक्ते समाजभूषण वसंत कांबळे, प्राध्यापक विजय घोरपडे, उपाध्यक्ष खाजामिया पटेल, कोषाध्यक्ष भगवानदादा शेंडे, संघटक भैयासाहेब भालेराव, सचिव श्रीपतराव ढोले, संजय देखणे, सिद्धार्थ कांबळे, चौरे योगेंद्र, शशिकांत कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.